टेस्लाचे मालक आणि अमेरिकन अब्जाधीश एलॉन मस्क यांनी ट्रम्प प्रशासनातून पायउतार होण्याचा निर्णय घेतलेला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे जवळचे मानले जाणारे एलॉन मस्क यांनी अचानकच ट्रम्प यांची साथ सोडलेली आहे. ट्रम्प यांच्या महत्वाकांक्षी असलेल्या DoGE या विभागाचे सल्लागारपद सोडण्याची घोषणा एलॉन मस्क यांनी सोशल मीडियावरती माहिती देत केलेली आहे. काही दिवसांपूर्वीच मस्क यांनी ट्रम्प यांच्या धोरणाला जाहीरपणे विरोध दर्शवलेला होता. तसंच काहीच दिवसांपूर्वी राष्ट्रपती कार्यालय व्हाईट हाऊसनं न्यायालयाला दिलेल्या उत्तरामध्ये म्हटलं होतं की एलॉन मस्क हे फक्त डोनाल्ड ट्रम्प यांचे सल्लागार आहेत, ते सरकारी कार्यक्षमता विभागाचे कर्मचारी नाहीत, त्यामुळे त्यांना सरकारमध्ये निर्णय घेण्याचा अधिकार नाही. आणि तेव्हापासूनच मस्क आणि ट्रम्प यांच्यामध्ये बिनसलेलं आहे हे लक्षात आलेलं होतं. आज आपण माहिती घेऊयात की मस्क त्यांचं उद्दिष्ट पूर्ण न करता का बाहेर पडलेले आहेत, नेमकं काय बिनसलं दोघांमध्ये आणि दोघांमध्ये कोणी काय गमावलं आणि कोणी काय कमवलं याची सुद्धा आज आपण माहिती घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सॉक्रेटिस नावाचे एक थोर राजकीय विचारवंत होऊन गेलेले आहेत. त्यांनी the Republic या आपल्या पुस्तकामध्ये म्हटलेलं आहे की लोकशाही हे अराजकतेचं एक सुखद रूप आहे. ज्यावेळेस लोकांना स्वातंत्र्य मिळतं तेव्हा त्यांना अधिक स्वातंत्र्य हवं असतं. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वातंत्र्य मिळवणं हे उद्दिष्ट असेल तर त्या स्वातंत्र्यामुळं बहुसंख्याकांचा एक गट आणि याच्या सोबतीनं मतभेदांचा सुद्धा जन्म होतो. यातल्या बहुतेकांच्या संकुचित विचारांमुळे त्यांना स्वतः पुढे इतर काहीही दिसत नाही आणि अशामध्ये नेता होण्याची इच्छा असणाऱ्याला या गटांना संतुष्ट करावं लागतं आणि या लोकांच्या भावनांचा विचार करावा लागतो आणि ही परिस्थिती एखाद्या हुकुमशहाचा जन्म होण्यासाठी योग्य असते, कारण लोकशाहीवरती काबू मिळवण्यासाठी तो जनतेला भ्रमात ठेवतो. इतकंच नाही तर कोणतीही बंधनं नसणारं स्वातंत्र्य उन्माद असणाऱ्या जमावाला सुद्धा जन्म देत असतं. असं झाल्यास लोकांचा शासकावरचा विश्वास कमी होतो, लोक अडचणीत येतात आणि त्यांच्यातल्या भीतीला खतपाणी घालणाऱ्या आणि स्वतःला त्यांचा रक्षक म्हणवणाऱ्या व्यक्तीला हे सर्वजण समर्थन देतात. डोनाल्ड ट्रम्प यांच्यासारख्या नेत्यांच्या उदयामुळं आणि मस्क यांचा अचानक अमेरिकन प्रशासनामध्ये झालेला उदय आणि त्यांनी अचानकच दिलेला राजीनामा याच्यामुळं द रिपब्लिकमधल्या धोक्याच्या सूचना ज्या आहेत त्या आपल्याला सत्य ठरताना दिसतात. काही दिवसांपूर्वीच ट्रम्प यांच्या बाजूला बसून एलॉन मस्क सुद्धा अमेरिकेतील सरकार चालवताना दिसत होते. अमेरिकन सरकार ट्रम्प यांच्या प्रशासनाचं मस्किफिकेशन झालेलं आहे अशी सुद्धा टीका होताना दिसत होती. ट्रम्प यांच्या निवडणूक प्रचारामध्ये मस्क यांनी अंदाजे 200 दशलक्ष डॉलर्स म्हणजेच 1,500 कोटी रुपयाहून अधिक खर्च केलेला होता. जर ते अध्यक्ष झाले तर मस्क यांना प्रशासनातील महत्त्वाची जबाबदारी दिली जाईल असं ट्रम्प यांनी आधीच जाहीर सुद्धा केलेलं होतं.
तर ट्रम्प यांच्या जवळपास प्रत्येक रॅलीमध्ये रामस्वामी सुद्धा दिसत होते. ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर रामस्वामी यांनाही जबाबदारी मिळणार हे निश्चित मानलं जात होतं. डोनाल्ड ट्रम्प यांनी राष्ट्राध्यक्षपदाची सूत्र हाती घेताच स्वतःची टीम तयार करण्यास सुरुवात केलेली होती. या संदर्भात त्यांनी सरकारी कार्यक्षमतेचा विभाग अर्थात डॉजसुद्धा तयार केलेला आणि या नव्या विभागाची कमान त्यांनी एलॉन मस्क आणि विवेक रामस्वामी या दोन अब्जाधीशांकडे सोपवलेली होती. आता या डॉजचा उद्देश अमेरिकन सरकारचा वार्षिक खर्च 1/3 कमी करणं होता. ट्रम्प यांनी हे काम पूर्ण करण्यासाठी डॉजला 4 जुलै 2026 पर्यंतची मुदत दिलेली आहे आणि या दिवशी अमेरिकन स्वातंत्र्याला 250 वर्ष सुद्धा पूर्ण होणार आहेत. दोघेही आता हे अमेरिकन अब्जाधीश आहेत. बजेट कुठे खर्च करायचं, बजेट कुठं कमी करायचं हे दोघांनाही चांगलं माहिती आहे. सरकारी खर्चाबाबत या दोघांनी सातत्याने आवाज उठवलेला होता. वार्षिक 168 लाख कोटी रुपयांनी खर्च कमी करण्यासाठी या दोघांना सर्वात योग्य मानलं गेलेलं होतं. पण पहिल्यांदा रामस्वामी आणि आता मस्क या सगळ्यातून बाहेर पडलेले आहेत. मस्क यांनी सोशल मीडियावरती त्यांच्या या प्रकल्पाचं वर्णन अमेरिकेची शेवटची संधी असं केलेलं होतं. याशिवाय देश दिवाळखोरीमध्ये निघेल असा सुद्धा दावा त्यांनी केलेला होता. पण आता मस्क असं म्हणतायत की राजकारणात मला जे करायचं होतं ते मी केलेलं आहे, मी आता देणगी देणार नाही. मस्क यांनी कबूल केलेलं आहे की सरकारी व्यवस्थेमध्ये बदल आणणं हे खूप कठीण काम आहे. त्यांना आशा होती की डॉज विभागाच्या माध्यमातून ते $1 ट्रिलियन वाचवू शकतील, परंतु हे उद्दिष्ट साध्य झालेलं नाही. ते म्हणालेत की फेडरल नोकरशाहीची स्थिती ही विचारांपेक्षाही वाईट आहे. अहवालानुसार मस्क आता सरकारी भूमिकेमधून पायउतार होणार आहेत आणि पुन्हा टेस्ला आणि स्पेसएक्स सारख्या त्यांच्या कंपन्यांवरती लक्ष केंद्रित करणार आहेत. आता प्रश्न असा आहे की अगदी काही महिन्यांपूर्वी ट्रम्प यांच्यासोबत मस्कसुद्धा अमेरिकेचं सरकार चालवत होते. मस्क हे व्हाईट हाऊसमध्येच राहत होते अशा सर्व बातम्या येत होत्या. ज्यावेळेस अमेरिकेतील नागरिक ट्रम्प यांच्या विरोधात रस्त्यावरती उतरलेले होते तेव्हा त्यांनी मस्क यांच्या विरोधात सुद्धा घोषणा दिलेल्या होत्या. टेस्लाच्या कार अमेरिकेमध्ये जाळल्या जात होत्या, तरीसुद्धा ट्रम्प आणि मस्क यांच्यामधली दोस्ती ही कायम होती. मग असं काय झालं की दोघांमध्ये वाद निर्माण झाला? त्या दोघांमध्ये मतभेद होते का, ज्याच्यामुळे मस्क यांनी अर्ध्यावरती जबाबदारी सोडलेली आहे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तर निश्चितपणे या दोघांमध्ये मतभेद होते, ओव्हरलॅपिंग इंटरेस्ट होते, डिरेग्युलेशन, इनोव्हेशन, नॅशनलिझम तसंच काही फिलॉसॉफिकल डिफरन्सेस सुद्धा त्यांच्यामध्ये होतं असं अमेरिकेतील वृत्तपत्र म्हणताना दिसून येत आहेत. याचं उदाहरण म्हणून बिग ब्युटिफुल बिल या संदर्भात दोघांमध्ये झालेले मतभेद आपण बघू शकतो. काही दिवसांपूर्वी ट्रम्प यांनी हे टॅक्स बिल समोर आणलं होतं, ज्याला त्यांनी बिग ब्युटिफुल बिल असं नाव दिलेलं होतं, ज्याद्वारे ते लोकांना अधिक खर्च करण्यासाठी प्रवृत्त करून इकॉनॉमिक ग्रोथ साध्य करणार होते. या बिग ब्युटिफुल बिलमध्ये काही टॅक्सेस कमी केले जाणार होते, टिप्स आणि ओव्हरटाईम याच्यावरचा टॅक्स कमी केला जाणार होता, ज्याच्याद्वारे कोणताही कामगार अधिकचा पगार घरी घेऊन जाऊ शकत होता आणि हे पैसे खर्च करून परत अर्थव्यवस्थेमध्ये आले असते, ज्याद्वारे इकॉनॉमिक ग्रोथ साध्य झाली असती असं ट्रम्प यांना वाटत होतं.
याच बिलनुसार ज्येष्ठ नागरिकांना टॅक्समध्ये सवलत देण्यात आलेली होती. अमेरिकेमध्ये उत्पादित केल्या जाणाऱ्या गाड्यांवरती सुद्धा करबचत त्याच्यामध्ये त्यांनी दिलेली होती. ऑटो लोनच्या व्याजावरती सुद्धा कोणताही टॅक्स नसणार होता आणि त्याच्यामुळं ट्रम्प यांच्यासाठी हे बिल फार महत्त्वाचं होतं. या बिलच्या माध्यमातून अमेरिकन अर्थव्यवस्थेची घसरलेली गाडी परत एकदा रुळावरती आणता येईल असं ट्रम्प यांना वाटत होतं. पण यामुळे त्यांच्या इथली तूट 2034पर्यंत जवळपास 3.8 ट्रिलियन डॉलरने वाढणार होती. GDPमध्ये लाँग टर्ममध्ये फक्त 0.8% वाढ होणार होती. टॅक्स रेव्हेन्यू हा सुद्धा जवळपास 4 ट्रिलियन डॉलरनं कमी होणार होता आणि यामुळेच मस्क यांनी या बिग ब्युटिफुल बिलवरती जाहीरपणे नाराजी व्यक्त केली होती. मस्क हे त्यांच्या डॉज या डिपार्टमेंटच्या माध्यमातून अमेरिकन सरकारच्या खर्चामध्ये कपात करण्याचा प्रयत्न करत असताना या बिलमुळे त्यांना बॅकफूटवरती जावं लागणार होतं आणि याच्यामुळे पब्लिकली मस्क यांनी या बिलावरती नाराजी व्यक्त केलेली होती आणि त्यांचं असं म्हणणं होतं की याच्यामुळे डेफिसिट अर्थात तूट जी आहे ती वाढणार आहे आणि फिस्कल डिसिप्लिनसोबत हे बिल बिलकुल जात नाही. मस्क यांच्यानुसार you can't call it government efficiency while adding trillions to the national डेप्ट. म्हणजे तुम्ही इथं काय करताय तर अजून परत एकदा अमेरिकेवरचं कर्ज वाढवताय आणि ह्याला इफिशियन्सी म्हणत नाहीत असं मस्क यांचं म्हणणं होतं. तर ट्रम्प यांच्यानुसार it's a beautiful bill, massive tax relief, huge wins for America. Trump हे सतत प्रचार मोडमध्ये असल्याचं आपल्याला दिसून येते. थोडक्यात ट्रम्प यांच्या या बिलाच्या माध्यमातून राजकीय गणितं साध्य करू इच्छित होते, तर मस्क यांना ॲक्च्युअल बजेट डिसिप्लिन हवं होतं आणि याच्यावरूनच दोघांमध्ये मतभेद झालेले होते. दुसरा मुद्दा आहे क्लीन एनर्जीवरती दोघांमध्ये असलेल्या मतभेदांचा. ट्रम्प यांनी ग्रीन एनर्जी संदर्भातले इन्सेंटिव्ह जे आहेत ते कट केलेले होते, पर्यावरणीय रेग्युलेशन जे आहेत ते मागे घेतलेले होते आणि पेट्रोल, डिझेल यांसारख्या पारंपरिक इंधनांवरती ते परत एकदा आलेले होते. फॉसिल फ्युएल्सला ते प्रमोट करताना दिसत होते. आता बघा, एका बाजूला मस्क हे टेस्ला आणि स्पेसएक्सच्या माध्यमातून स्वच्छ ऊर्जेचा आग्रह धरत असताना ट्रम्प यांची भूमिका ही नेमकी विरोधी होती. ट्रम्प यांच्या या भूमिकेमुळे टेस्ला आणि एकूणच सोलर इंडस्ट्रीला धक्का बसलेला होता, ज्याच्यामुळे मस्क नाराज होते. मस्क यांची रिॲक्शन फार महत्त्वाची आहे एकूण विषयावरची. ते म्हणाले होते की it's economic suicide to dismantle clean energy just to win political points. म्हणजे फक्त राजकारणासाठी ही अशी भूमिका घेणं चुकीचं असल्याचं स्पष्ट मत मस्क यांचं होतं. आता या दोघांमधला सरळ सरळ संघर्ष हा फिस्कल रेस्पॉन्सिबिलिटी आणि राजकीय गणित असा आपल्याला दिसून येतोय. मस्क यांना एका बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये खर्च कमी करायचा होता, त्यांच्यासमोर 1 ट्रिलियन डॉलरनं अमेरिकन सरकारचा खर्च कमी करण्याचं लक्ष होतं, तर दुसरीकडे ट्रम्प यांना जास्तीत जास्त राजकीय फायदा मिळवायचा होता, मतदारांना खुश करायचं होतं. म्हणजे मस्क कर्मचाऱ्यांची कपात करत होते आणि डोनाल्ड ट्रम्प हे दुसरीकडे संरक्षणावरचं बजेट वाढवत होते, बॉर्डरवरती भिंत कशी बांधता येईल याच्यासाठी प्रयत्न करत होते.
आता हे असं झालं की मस्क यांना गाडीचं इंजिन फिक्स करायचं होतं, तर ट्रम्प यांना गाडीला पॉलिश करून कधी एकदा रॅलीमध्येही दाखवायला घेऊन जातोय असं काहीतरी हे आपल्याला दिसून येते. या सर्वांचा परिणाम असा झाला की ट्रम्प यांचे चाहते मस्क यांच्यावरती नाराज झाले होते. मस्क यांना ते क्रिटिसाइज करत होते आणि मस्क यांनी हिशोबात राहायला पाहिजे अशी एकूण त्यांची भावना होती. पण मस्क ट्रम्प यांचं काही ऐकायला तयार नव्हते. आता मस्क यांनी त्यांना दिलेल्या जबाबदारीसाठीचे 130 दिवस पूर्ण केलेले आहेत. त्यांना एक्सटेन्शन नको होतं. ट्रम्प यांनी जाहीरपणे मस्क यांचं कौतुक केलेलं असलं तरीसुद्धा गेल्या काही दिवसांपासून मस्क परत एकदा टेस्लामध्ये जाण्यास इच्छुक असल्याचं ट्रम्प बोलून दाखवत होते. त्याच्यामुळे या दोघांचाही पॉलिटिकल हनीमून संपलेला आहे असं म्हटलं जात होतं. मस्क यांनी जवळपास 300 बिलियन डॉलरचे गव्हर्नमेंट प्रोग्राम ऑडिट केलेले आहेत. 100 बिलियन डॉलरचे पोटेन्शियल सेव्हिंग आयडेंटिफाय केलेले आहेत. गव्हर्नमेंट खरेदी आणि IT सिस्टीममधल्या खूप साऱ्या त्रुटी मस्क यांनी समोर आणलेल्या आहेत त्यांच्या 130 दिवसाच्या कार्यकाळामध्ये. या सर्व विषयामध्ये आपण आता असं म्हणू शकतो की मस्क यांना अमेरिकन सरकार हे एका स्टार्टअपप्रमाणे चालवायचं होतं. त्यांनी तसा प्रयत्न पण केला, पण त्यांना राजकारणाचा अनुभव नव्हता, रेड टेप त्यांना माहिती नव्हते, कायदेशीर बंधनं माहिती नव्हती आणि जनता कोणाचीच नसते हे त्यांना लक्षात आलेलं नव्हतं. एलॉन मस्क फ्रस्ट्रेट होऊन बाहेर पडलेत, पण नक्कीच ते हरलेले नाहीत असं आता त्यांचे चाहते म्हणतायत. एलॉन मस्क ट्रम्प प्रशासनामध्ये असल्यामुळं आणि ट्रम्प यांच्यामुळेच मस्क यांच्या स्पेसएक्स आणि टेस्ला या कंपन्यांना गेल्या काही काळामध्ये मोठं नुकसान सहन करावं लागलं. मस्क यांना संपूर्ण जगभरामध्ये जीनियस म्हणून पाहिलं जात होतं, पण ट्रम्प यांच्या हातातलं बाहुलं असं त्यांना आता जाहीरपणे बोललं गेलं, जे नुकसान भरून येण्यासाठी मस्क यांना फार काळ जाऊ द्यावं लागणार आहे. याच्या अगदी विरोधामध्ये ट्रम्प यांचं काही इतकं नुकसान झालेलं आपल्याला दिसत नाहीये. मस्क नाही तर इतर कोणीतरी अशी भूमिका ते येणाऱ्या काळामध्ये घेऊ शकतात. शेवटाकडे आपण इतकंच म्हणूयात की ट्रम्प यांनी मस्क यांना एक स्टार प्लेअर म्हणून टीममध्ये घेतलेलं होतं, जो प्लेअर त्यांना गेम जिंकून देईल. पण या प्लेअरनं कोचच्या ऑर्डर ऐकल्या नाहीत, गेम प्लान जो आहे तो फाडून फेकून दिला, तो चुकीचा आहे सांगितलं आणि गेमसुद्धा अर्ध्यावरतीच सोडलेला आहे. आता येणाऱ्या काळामध्ये दोघांचीही परीक्षा आहे, कारण की ट्रम्प यांना निवडणुका जिंकायच्या आहेत तर मस्क यांना मार्केट. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.